आमच्या गळ्यावर चाकू सुरी फिरवून घेऊ, आमच्या अंगावरून बुलडोजर घातले तरी आमची घरे SRA प्रकल्पासाठी देणार नाही. होय, ह्या भावना आणि हा विरोध आहे पिंपरी चिंचवड शहरातील आकुर्डी भागातील रामनगरमधील फाशे पारधी समाजाचा. सध्या रामनगर भागात SRA प्रकल्प राबवण्यात येत असून या ठिकाणी दोन समाज मोठ्या प्रमाणात राहतात. त्यात वडार समाज आणि फाशे पारधी समाज. जवळपास 400 ते 500 लोकवस्तीत असलेल्या या भागातील रहिवाशांना त्यांचे हमीपत्र घेऊन तसेच SRA प्रकल्पासंदर्भातील अर्ज भरून घेऊन त्यांची घरे ताब्यात घेण्याचे काम सुरू असून अनेक घरांवर हातोडा पडलाय. परंतु याच भागातील फाशेपारधी समाजाचा या प्रकल्पाला विरोध असून त्यांचे नेमके काय म्हणणे आहे हे जाणून घेतले आहे आमचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी. पाहूयात.
फिरून घेऊ, चाकू सुरी बुलडोजर काय जे काय त्यांचा असेल ना, जोर जबरदस्ती कारवाई त्या सामोरे जाऊ. प्रत्येकाला सांगत होते की हा फॉर्म भरून द्या, दरवाजावर उभे राहा, आम्ही स्वतःनी हे तुम्हाला मान्यता देतो म्हणून असं याच्यावर सही करा आणि लिहून द्या.
केली का तुम्ही सही?
नाही, मान्य नाही.
मान्य नाही.
बिलकुल मान्य.
तरी आम्ही ज्या ही जे घर आम्ही तोडले, ते ज्या घरी तोडून तुम्ही फेकले तरी आम्ही पाल ठोकूनच इथं राहणार. पण आम्हाला मारून बी टाकले लहानाच्या मुलापर्यंत, तरी आम्ही इकडून पुढे बाहेर जाणार नाही.
फाशे पारधी असे राहणार, असे जाणार, पण ही जोर जबरदस्ती सहन करणार नाही कुठवर. आम्हाला जीवाचा धोका वाटतो.
पिंपरी चिंचवड भागातील आकुर्डी हा जो परिसर आहे यामध्ये एक रामनगर म्हणून भाग आहे. या भागामध्ये माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता ते SRA project सुरू आहे. त्या ठिकाणी काही घरं तुम्हाला पाडल्याचं त्या ठिकाणी दिसतंय. आता आपण आहोत रामनगर भागामध्ये, परंतु काही घरं पडलीत आणि काही घरं अजून पडायची बाकी राहिलीत. अर्थात कोण या ठिकाणी डेव्हलपर आहे, कोणी हा प्रोजेक्ट घेतलेला आहे, काय नेमक्या याच्यामधल्या सगळ्या गोष्टी आहेत. खरं तर या ठिकाणी आपल्याला बोलवलं गेलेलं आहे. आपला आवाज या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणचे जे रहिवासी आहेत ते आहेत अभ्यास अभिमान पवार, हा फाशेपारधी समाजाचे आपल्या समवेत आहेत अभ्यास अभिमान पवार.
जंगली कोकजा.
हा, तर ही सगळी लोक आहेत, यांचं नेमकं काय म्हणणं आहे? कारण ही जर तुम्ही घरं पाहतायत तर ही सुस्थितीमधली घरं आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीची घरं आहेत आणि या ठिकाणी रहिवासी अनेक वर्षांपासून राहत आहेत. मात्र SRAचा प्रोजेक्ट सुरू आहे. ह्या लोकांपर्यंत कोणी आलं होतं का? नेमकी यांची काय मागणी आहे?
मंदाबाई.
तुमचं नाव काय आहे? तुम्ही काय सांगाल की आता नेमकी काय परिस्थिती आहे?
मी अभ्यास अभिमान पवार. एवढं सांगायचंय की मला कुठल्याही बिल्डर्स किंवा कुठल्याही विकासकाशी आमचं काय घेणं देणं नाही आणि कुठल्याही प्रोजेक्टशी आम्हाला काहीही संबंध ठेवायचा नाही. आम्ही गेल्या 60 वर्षापासून दारिद्र्य रेषेखाली आणि कमजोर वर्ग म्हणून फाशेपारधी समाजाला पाहिलं जातं आणि आमची दैना म्हणजे एवढी जबरदस्त दैना आमच्या समाजाची, भीक मागून खाल्लेले आणि जेवणाच्या पंधरवड्यामधलं उचलून आमच्या लेकरा बाळांना आमच्या आजोबा पंजोबांनी यांनी सांभाळून आज आम्ही थोडे आमच्या स्वतंत्र आमच्या कष्टाने आम्ही जे कष्टाने जे आम्ही हे घरदार उभे केलेत, आम्हाला कुणाची मदत
कष्टाने इथं आम्ही उभं केले.
पण हे तुम्ही उभं केलं तुमच्या कष्टाने, अनेक वर्ष तुम्ही इथे राहताय. आता तुमच्या बाजू पाठीमागची काही घरं तोडले गेले तर प्रोजेक्ट तुमचा SRA मध्ये गेलेला आहे, तर तुमच्यापर्यंत काही बिल्डर त्यांचे काही लोक आले होते का की तुम्हालाही खाली करत सांगितलंय का?
एकदाच आले होते साहेब, खोटं नाही सांगत.
लोकं आली
काय कमी 50-60 लोक आले होते.
काय म्हणणं होतं त्यांचं?
ते फक्त प्रत्येकाला सांगत होते की हा फॉर्म भरून द्या, दरवाजावर उभे राहा आणि दरवाजावर उभे राहा आणि आम्ही स्वतःनी हे तुम्हाला मान्यता देतो म्हणून असं याच्यावर सही करा आणि लिहून द्या.
केली का तुम्ही सही?
नाही, मान्य नाही.
मान्य नाही.
बिलकुल मान्य.
कोण लोक आली होती? काही इथली राजकारणी लोक होती का बिल्डरची लोक होती, काय सांगता येईल?
बिल्डर नेमका कोण होता, बिल्डर नेमका कोण होता, राजकारणी कोण होता, वडार समाजाचे काय ते मी काय ओळखत नाही. लहान त्यांच्या आईबापांना ओळखत होतो.
पण आता या संपूर्ण प्रकरणामध्ये काय आहे की तुमच्याकडे जी लोक तुमची सही मागायला आले की फॉर्म भरून द्या, एकदाच आली.
एकदाच आले.
ही लोक तुम्ही पाहिलेली, आम्हाला ती लोक माहित नाही. तुम्ही या सगळ्या प्रकरणात जर का मोकळं बोलले की कोण लोक होती तर आम्हाला त्या अधिकाऱ्यांपर्यंत जाऊन त्यांची विचारणा करावं लागेल की जर ह्या लोकांचा विरोध आहे तर तुम्ही त्यांना जबरदस्तीने याच्यामध्ये का घेताय? तुमच्या सगळ्या गोष्टीला विरोध आहे ना?
विरोध सगळ्या बाबतीत आहे साहेब, पण प्रत्यक्ष ज्यांनी हा प्रकल्प राबवला त्यांनी वैयक्तिक आम्हाला कुठले त्यांनी सांगितलं नाही की तुम्ही हे करा, त्यांनी काय दबाव आणला नाही, खोटं नाही बोलायचं, जे सत्य आहे. पण बाकीच्यांचे त्यांचे जे सहकारी होते त्यांच्या मार्फत बोलावलं गेलं की तुम्ही घ्या हे करून, त्यांचे ह्या लोकांना सामील करायचे, चांगले घरं देऊ, बिल्डिंग देऊ, हे करू. आम्हाला तसलं काही मान्य नाही साहेब. आणि ह्या लोकात जे बाकीचे लोक वडार समाज आहे, कुठलाही समाज.
कुठला कुठला समाज इथं राहतो आणि किती इथं साधारणतः किती घरांची वस्ती तुमची?
400-500 घरांची वस्ती असेल, पण त्या लोकांनी किती दाखवले हे आम्हाला माहिती नाही साहेब. आणि वडार समाज आणि फासेपारधी, प्रथम फासेपारधी समाज आणि नंतर ह्या 2-4 वस्त्या सोडून ते लोक
काही फोटो त्या ताईंच्या हातामध्ये आहे. हा काय फोटो आहे? तुम्ही तो दुसरा फोटो तुमचा जुना तो. हा, तर मला तुम्ही सांगा की तुम्ही सांगता की वडार समाज आणि फासेपारधी समाज आहे, तर मग ते जे तोडले गेले, जे लोक SRA मध्ये गेलेत ते वडार समाजाचे त्या ठिकाणचे?
वडार समाजाचेच. आणि दोन तीन घरं असे असतील जे OBC आपल्या बॅकवर्ड मधून आहे, SC मधून आहे.
आणि तुम्ही जे फासेपारधी समाजाचे लोक आहेत, तुमचा विरोध आहे की तुम्हाला त्या प्रोजेक्टमध्ये जायचं नाही, सरकारचा जो SRA चा प्रकल्प राबवला जातो त्यात तुमचं जायचं नाही. बरं.
आमच्या रीती रिवाज, आमचं रीतिरिवाज, राहणीमान हे वाघ, घरात आंघोळ नाही. या हे बघा,
या ताईंकडे काही फोटो फोटो दाखवा. हे कोण एक कधीचे फोटो आहे तुमची?
हे 1964 सालचे.
बर, कोण आहे ती?
हे बारक्या फोटो बसले, ग्राउंड वन म्हणून काम करत होते. डेअरी डेपो देवरोला वडील कामाला होते, ते माझे वडील आहेत. फेट्यावाले.
बर बर बर
ते आता सेवानिवृत्त 90 साली झाले.
म्हणजे साधारण तुम्ही इथे किती वर्षापासून राहताय?
60 वर्ष साहेब.
60 वर्षांपासून तुम्ही इथं राहताय. बरं, ज्या पद्धतीने तुमच्याकडे काही ठेकेदारची किंवा बिल्डरची काही माणसं आली होती, तसे काही पालिकेचे अधिकारी तुमच्याकडे आले होते का की तुम्ही फॉर्म भरून द्या?
नाही, पालिकेचे
म्हणजे तुम्हाला विचारणा झालेली नाहीये. बरं, काय सांगाल तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये? तुम्ही किती वर्ष इथं राहताय आणि तुमचा या प्रकल्पाला विरोध काय?
सर,
काही लोक असे आहेत की जोर जबरदस्ती करून शेजारच्या लोकांची हे झाली, हकालपट्टी करायला लावली, पण आम्ही त्यांना जास्त जास्त व्हॅल्यू देत नाही.
बरं, ठीक आहे.
साहेब, ते कामाला जातात, त्यांना
हा. बरोबर.
आणि राहिली गोष्ट, आम्ही इथं व्यवस्थित आहे सध्या.
माहिती नाही.
तुमचा विरोध नाही या प्रकल्पाला?
आहे, विरोध आहे.
आम्हाला कुणाची काय बोलायचं नाही, कुणाची भांडायचं नाही.
नाही, बस.
फक्त आमचे घर आम्हाला वाचवायचे आणि
हे घरं वाचवण्यासाठी तुमची भूमिका काय? तुम्ही किती अशी घरं आहेत की जे तुम्ही एकत्र आलेले आहेत?
हा, रोड पर्यंत.
पर तिकडे रस्त्यापर्यंत आहे. अशी
रोड पर्यंत नका सांगू, आकडा काढला असेल ना तुम्ही की आपल्या समाजाची किती घरं आहेत?
30-35 घर आहेत साहेब.
मग यात सगळ्या 30-35 लोकांचा विरोध आहे का?
हो, या.
तुम्ही सगळे 30-35 लोक संघटित आहे का?
हो, ते कुठल्या परशुराम चौकापासून येतं आणि ती घरं जुन्या काळात ती बिल्डिंग दिसते का, त्या बिल्डिंग पासून तर आज इथपर्यंत होती. तर आता हा समाज जसा जसा राहायला आला तर आम्ही मध्यभागी यायला लागलो आणि भांडणाचं कार्य लेकरा बाळांचं व्हायला लागले. तर काही मंडळी आमची उठून त्या ह्या अशा गेली. तेव्हा रोड नव्हता, कच्चा रस्ता होता, थोडासा जागा होती.
आता तुमचा विरोध आहे तरी सुद्धा समजा जर का तुम्हाला बिल्डर किंवा त्याच्या लोकांनी किंवा इतर काही राजकारणी लोकांनी जर का तुम्हाला इथं काही दादागिरी केली किंवा काही तुम्हाला अडचणी निर्माण केल्या तर तुमची भूमिका काय राहील?
आमची भूमिका सरळ सरकारकडे जाऊ, पोलिसाला जाऊ, आयुक्ताकडे जाऊ, आपल्याकडे येऊ.
नाही, आमच्याकडे तुम्ही आले, तुम्ही पोलिसांपर्यंत बी जाल, पण ही बिल्डर किंवा राजकारणी मोठी धनदांडगी लोक असतात.
हो. हो. नाही उभे. फिरवून घेऊ चाकू, सुरी, बुलडोजर काय जे काय त्यांचा असेल ना, जोर जबरदस्ती कारवाई, त्या सामोरे जाऊ.
बरं, पण तुटू देणार नाही.
तुटू देणार.
आणि
त्यांनी तोडलं तरी आमच्या चड्डी बदलवर आम्ही निघून जाऊ, पैसा घेणार नाही. शब्द हे शब्द, फासे पारदे असे राहणार, असे जाणार, पण ही जोर जबरदस्ती सहन करणार नाही कुठवर. सांगतोय ना मी, पत्रावळीतलं खरकट उचलून
पण ते सांगतात की हा जो SRA project होतो, खरं तर हा म्हणजे झोपडपट्टीच्या ठिकाणी राहते, मग तुमच्या सुख सुविधा त्यांना तुम्हाला चांगल्या द्यायच्या असतात, मोठी इमारत बांधायची असते, तुम्हाला पक्की घरं द्यायची असते, शासनाचं सगळं चांगलं त्याच्यामध्ये असतं, नळ, लाईट, गटार, मग त्याला विरोध का?
ते सगळं आहे ना आमच्याकडे. हे बघा, लाईट, नळ, पाणी घरात आहे.
पण आता हे जे टॉयलेट तुम्ही पाहताय कॉमन आहे, हे जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये जाल तेव्हा ते तुम्हाला तुमचं स्वतंत्र होईल.
तसल्या फ्लॅट मधल्या आम्हाला आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे साहेब, जर हे जर नाही आम्ही सांभाळून धरलं, आमचं यात्रा बित्रा, आमच्यात रेडे पण मारतात पवार आणि शिंदे लोक, आणि भोसले, काळे आणि चव्हाण यांच्यात अशी रान यात्रा होते. आम्ही जंगलप्रेमी बोलायचं, आम्ही जंगलप्रेमी माणसं.
नाही, फासेपारधी समाजाबद्दल आम्हाला पूर्ण माहिती आहे की तुमचा समाज कसा राहतो, कसा वंचित आहे, या सगळ्या गोष्टी आहे. पण तुमच्यावरती जर का त्या ठिकाणी जोर जबरदस्ती झाली, तशी वेळ आली तर तुमच्या सगळ्यांची भूमिका काय राहील हेच महत्वाचं राहील.
त्यांनी जोर जबरदस्तीच्या पुढे आम्ही असे उभे राहणार, सगळेचे सगळे लेकरं बाळ घेऊन आम्ही आडवे उभे राहणार. जे कोणी आम्हाला सहकार्य करायला येतील, माननीय सरकार, माननीय सरकार म्हणतो. हो.
तुमचं नाव काय?
अभ्यास अभिमान पवार, वय वर्ष 63.
बरं, तर एकदा सगळे मिळून सांगा, तुमचा विरोध आहे या सगळ्या याला. तर प्रेक्षक हो, आपण पाहताय की आपण ज्या रामनगरमध्ये आहोत, खरं तर या ठिकाणचे हे फाशीपारधी समाजाची काही घरं माझ्या बाजूला आपण पाहिलीत. या ठिकाणी जो काही SRAचा प्रोजेक्ट सुरू आहे, पाठीमागच्या बाजूने काही घरं तोडल्या गेलेली आहेत जवळपास आणि या ठिकाणी बिल्डरने त्याचा त्या ठिकाणी ऑफिसही थाटलेलं आहे, त्याची त्या ठिकाणी काही लोक बसलेली आहेत. आपण त्यांच्याशी बोललो. त्या ठिकाणच्या काही लोकांचा चेकही त्या ठिकाणी निघालेला आहे. म्हणजे जे लोकांची घरं तोडल्या गेली, ही लोक काही भाड्याच्या घरामध्ये राहायला गेली, काही लोकांना स्थलांतरित केलं गेलं आणि त्यांना काही चेकही देण्यात आली. परंतु मूळ मुद्दा आहे की या रामनगरमध्ये अजूनही काही फाशीपारधी समाजाची घरं आहेत, ह्या लोकांचा मात्र त्याला कडाडून विरोध आहे. कुठल्याही प्रकारच्या आम्हाला शासनाच्या या SRA प्रोजेक्टमध्ये जायचं नाही. या ठिकाणी जर का आम्हाला बिल्डर किंवा त्यांच्या काही लोकांकडनं जोर जबरदस्ती केल्या गेली तर आम्ही आमच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ, परंतु आम्ही त्यांना हा इथं प्रोजेक्ट आमच्या जागेत करू देणार नाही. या भूमिकेवरती हे लोक या ठिकाणी ठाम आहेत. आता पाहणं महत्वाचं हे असणार आहे की पालिकेचे असणारे जे काही ठिकाणी जे काही जबाबदारी, मग ते आयुक्त असतील, उपायुक्त असतील, काही शासनाचे कर्मचारी असतील किंवा काही बिल्डर असतील, हे कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचं काम पूर्ण करत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या ठिकाणी SRAचा प्रोजेक्ट राबवला जातो त्या ठिकाणी तिथेच झोपडपट्टी जे काय असते त्या ठिकाणी लोकांना सुविधा दिल्या जातात, परंतु या लोकांच्या पण जर पक्की घरं पाहिली तर ती सुस्थितीमध्ये आहे आणि त्यांना तशीच ती पाहिजे अशी त्यांची त्या ठिकाणी खरं तर ती मागणी आहे. पाहूयात पुढच्या काळामध्ये काय होतं. आपण या ठिकाणी जो बिल्डर कोणी असेल त्याची नेमकी काय भूमिका आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॅमेरामॅन भानुदास हिरवासह मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.